नमस्कार, मी डॉक्टर सीमा दांडगे, प्राचार्या, Dr. G.D. Pol फाउंडेशन होम्योपैथिक मेडिकल कॉलेज and PG institute, Kharghar. Dr. G.D. Pol Wellness हबमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. Dr. G.D. Pol Wellness Hub ही संकल्पना डॉ. जी.डी. पोळ फाउंडेशनचे चेअरमन डॉक्टर गजानन पोळ यांची आहे. एकाच छताखाली सर्व प्रकारच्या ट्रीटमेंट्स पेशंटसाठी उपलब्ध व्हाव्यात हा त्यांचा अट्टहास होता. आयुर्वेदिक, दंतचिकित्सा, फिजिओथेरपी, होमिओपॅथी असे सर्व प्रकारच्या, नॅचरोपॅथी असे सर्व प्रकारचे जे इलाज आहेत ते ह्या कॅम्पसमध्ये अवेलेबल व्हावे म्हणून ही संकल्पना डॉ. जी.डी. पोळ वेलनेस हब. ह्या छत्रीखाली आमची जी पॅथी आहे होमिओपॅथी, याच्या पण आम्ही ओपीडीज चालवतो. होमिओपॅथी म्हणजे काय, तर समचिकित्सा. डॉक्टर सॅम्युअल हॅनिमन जे जर्मनीचे डॉक्टर होते, त्यांनी होमिओपॅथी सिमिलिया सिमिलिबस क्युरेंटर या प्रिन्सिपल्सच्या अंतर्गत शोधून काढली होती, संशोधन केलं होतं. सिमिलिया सिमिलिबस क्युरेंटर म्हणजे काट्याने काटा काढणे. म्हणजे काय, तर जी लक्षणे औषधांमध्ये आहे तीच लक्षणे पेशंटमध्ये आढळून येतात आणि ह्या समचिकित्सेवरती पेशंटचा इलाज होतो. आता होमिओपॅथी कुठल्या वर्गाच्या पेशंटसाठी उपयोगी पडते, तर सर्व प्रकारच्या वर्गासाठी उपयोगी पडते. हा जो गैरसमज एक समाजामध्ये आहे की होमिओपॅथी फक्त क्रॉनिक डिसिजेस म्हणजे प्रदीर्घ आजारांवरती उपयुक्त असते, तर असं नाहीये. अगदी अक्यूट फीवर असेल, ताप आलेला असेल पेशंटला, पाईल्स फिशर्स असतील, मुतखड्याचे आजार असतील तरी सुद्धा, अगदी मलेरिया असेल तरी सुद्धा होमिओपॅथी तितक्याच प्रभावीपणे उपयोगी ठरते जितक्या प्रभावीपणे ॲलोपॅथीचे औषधं उपयोगी ठरतात. जिरियाट्रिक आणि पीडियाट्रिक म्हणजे काय, तर वयोवृद्ध आणि लहान मुलं यांच्यामध्ये होमिओपॅथी खास करून खूप उपयुक्त असते, कारण की होमिओपॅथीला साईड इफेक्ट्स नसतात. ॲलोपॅथीची औषध घेतल्यानंतर सर्वसाधारणपणे सर्वांनीच अनुभवलेले असेल की मळमळ व्हायला लागते, ॲसिडिटी व्हायला लागते, झोप यायला लागते. असे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट्स होमिओपॅथीच्या औषधांना नसतात. होमिओपॅथीची औषधं म्हणजे काय, तर प्रत्येकाला वाटतं की छोट्या छोट्या साबुदाण्याच्या गोळ्या असतात, तर त्या नुसत्या साबुदाण्याच्या गोळ्या नसतात, त्या तशा दिसणाऱ्या साखरेच्या गोळ्या असतात, ज्याला की आम्ही सॅकलॅक म्हणतो, आणि त्याच्यामध्ये थेंबांचं औषध टाकलं जातं आणि ती जी बॉटल तयार होते ती औषधाच्या स्वरूपाने पेशंटला दिली जाते. Under Dr. G.D. Pol Wellness Hub हे सर्व प्रकारच्या पॅथी अवेलेबल आहे आणि आम्ही कम्युनिटीसाठी ही सगळी सेवा द्यायला तयार आहोत. म्हणून पेशंट्सला आव्हान आहे की आमच्या कॅम्पसमध्ये या आणि डॉ. जी.डी. पोळ वेलनेस हबची जी काही सुविधा आम्ही देतो आहोत त्याचा लाभ घ्या. धन्यवाद.